नमस्कार मित्रांनो, तुम्हाला Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करू, जास्त जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता आलेलो आपण आता रानामध्ये. आपल्याला आता तणनाशकचा पंप घेऊन आपल्याला भरून आणायचं आहे. त्यानंतर मागे इकडं घासामध्ये पण आपल्याला तणनाशक मारायचं आहे. आता वाजलेले आहे चार, तरी एवढं ऊन पडलेलं आहे. आपला पंप इथं आपण ठेवला होता, तेवढा आपण घेऊन जाणार आहे तिकडे. औषधाची बाटली पण पडली, औषध गोळ्या लागतं माहिती. मित्रांनो, बघू शकता मी म्हणलं औषध पडलेलं आहे म्हणून. हे बघू शकता बाटली लागली तुम्हाला लागतं बॅक. हे बघू शकता इथं औषध सांडलेलं एवढं. दोन पंपाचं औषध तर खाली गेलं आपलं. हे पंप ठेवलेलं आहे आपण, तेवढं घेऊन जाऊ तिकडे. चला मित्रांनो, तेवढं जाऊया आपण टाकीकडे. बघू शकता आलेलो आपण टाकी बसाय, तर पंपात पाणी टाकून घेऊ. मित्रांनो, बघू शकतो एक पंप आपण मारवलेला आहे. त्यानंतर आपण दुसरा पंप आता अर्धाच भरून आणणार आहे, तेवढंच औषध आता चाललेलं आपण. मित्रांनो, बघू शकतो त्यानंतर गिन्नी तोडून नेऊन टाकायचं. त्यानंतर तुम्हाला दाखवतो आपला औषधाचा कमाल. त्या जाऊया औषधाकडे. गवत बघा फक्त कसं झालेलं आहे. हे बघा, हे बोर्डर मारलं होते खाली गवत, कलर बदलला.